नमस्कार, Priyanka's vlog Marathi आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. थंडीचे दिवस चालू आहेत. मार्केटमध्ये मोरावळे अतिशय छान असे रसरशीत मिळायला सुरुवात झालेली आहे. आज आपण आपल्या चॅनलवर आवळ्याचा छुंदा कसा तयार करायचा याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. हे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. या पातेल्यावर एक चाळणी ठेवलेली आहे. याच्यामध्ये हे अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत मी स्वच्छ धुवून, ते ठेवणार आहोत उकडण्यासाठी. आता हे आवळे आपल्याला दहा मिनटं उकडून घ्यायचे आहेत असे चाळणीवर ठेवून. याच्यावर झाकण ठेवून घेते. आता बरोबर दहा ते बारा मिनटं झालेले आहेत. आवळे छान उकडल्या गेलेले आहेत आपल्याला हवे तसे. अशा प्रकारे असे छान उकडल्या गेलेले आहेत. आपोआप असे बाजूला होतात, त्याच्या पाकळ्या अशा छान निघतात. आता उकडलेले आवळे व्यवस्थित थंड करून घेऊया आपण. इथे आवळे थंड झालेले आहेत आणि छान असे शिजलेले सुद्धा आहेत. आता मी एका बा अशा बारीक अशा किसणीने हे आवळे किसून घेते. मोठ्या मोठा किस ज्या किसणीमधून पडतो त्या किसणीने सुद्धा घेतले तरीसुद्धा चालेल, पण मी इथे छोटी किसणी वापरते. अशा प्रकारे हे आवळे झटपट असे किसून होतात, किसले जातात ते. आता मी हे सगळे आवळे अशा प्रकारे किसून घेते. Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करणं टोटली फ्री आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला कमी साहित्यामध्ये त्याचबरोबर घरगुती साहित्यामध्ये चविष्ट चमचमीत पदार्थ कसे तयार करायचे ते बघायला मिळेल. त्यामुळे Priyanka's vlog Marathi या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता अशा प्रकारे सगळे आवळे किसून घेणार आहे मी.
आवळ्यांमधली बी काढून टाकायची.
सगळे आवळे किसून झालेले आहेत. आता अर्धा किलो आवळे घेतलेले आहे. त्याच्यासाठी मी इथे चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ चिरून घेतलेला आहे. याच्यामध्ये किसून घेतलेले आवळे घालून घेते. आता मंद आचेवर आवळे आणि गूळ व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. मध्यम आचेवर, मध्यम ते कमी आचेवरच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये काही मसाले आपण ॲड करणार आहोत. त्याच्यामध्ये मी आलं घेतलेलं आहे, दोन इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याचबरोबर दोन इंचाचा ओल्या हळदीचा तुकडा घेतलेला आहे. व्यवस्थित स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे आलं आणि हळद. आलं आणि हळद तुमच्याकडे फ्रेश जर नसेल, ओली हळद आणि आलं नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी आल्याऐवजी सुंठ पावडर वापरू शकता अर्धा चमचा, आणि ओल्या हळदीऐवजी आपली जी हळद पावडर आहे ती वापरू शकता तुम्ही पाव चमचा. आता पाणी सुटलेलं आहे आवळा आणि गुळाच्या मिश्रणाला, हे छान शिजायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता आल्याचा किस मी या मिश्रणामध्ये घालून घेते. त्याचबरोबर किसलेली हळदसुद्धा घात घातलेली आहे. इथे दालचिनी घालतीये, त्याचबरोबर कुटलेली मिरी पावडर घालतीये. मिरी मी कुटून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये, ती छान असा फ्लेवर येतो त्याचा, आणि फ्रेश मिरी कुटल्यानं कुटून घातल्यानंतर त्याचा अजूनच छान असा स्वाद येतो. तर हे एकत्र करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं आहे. त्याचबरोबर एक चमचा वेलदोडा पावडर घालून घेतलेली आहे. इथे एक लिंबाचा रस याच्यावर पिळून घेतलेला आहे. याच्यामध्ये एक एका लिंबाचा रस मी घातलेला आहे. तर हे सगळं एकत्र एकजीव करून घेते आणि तीन ते चार मिनटं याला शिजवायचं आहे. हे फार जास्त कोरडं करायचं नाही आहे आपल्याला, खूप जास्त आटवायचं नाही आहे. तीन ते चार मिनटांनंतर अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. खूप जास्त लिक्विडी वाटत नाही आहे, खूप जास्त हे असं पातळ असं वाटत नाही आहे, मध्यम असं थिकनेस आलेला आहे त्याला. अशाच थिकनेसला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे जसं जसं थंड होत जाईल तसं तसं त्याला दाटसरपणा येत जातो. अशा प्रकारे चविष्ट असा चमचमीत छान छुंदा तयार झालेला आहे आवळ्याचा. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा हा चटपटीत आवळ्याचा छुंदा तुम्हाला कसा वाटला. Thank you.